सिमेंट मिक्सर वाहन पलटी होऊन अपघात, एक ठार, सहा जखमी. रस्त्यावर चालकाचा ताबा सुटून सिमेंट मिक्सर वाहन बाजूच्या प्रथमेश सोसायटीची संरक्षण भिंत तोडून सोसायटीच्या आवारामध्ये पलटी झाला. मुंब्रा बाह्यवळण मार्गावरून सम्राटनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती चालकाचा ताबा सुटून सिमेंट मिक्सर वाहन बाजूच्या प्रथमेश सोसायटीची संरक्षण भिंत तोडून सोसायटीच्या आवारात पलटी झाला. या अपघातामध्ये एका मुलाचा मृत्यू तर सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. शनिवारी रात्री साडेदहाच्या सुमारास ही घटना घडली. नासिर शेख याचं वय चौदा वर्ष असून तो अपघातामध्ये मृत पावला आहे. विशाल सोनावणे, आशिक इनामदार, प्रभाकर सलियान, अब्दुल वफा, फारीद शेख, आशा दादवड अशी जखमींची नावं आहेत. मुंब्रा बाह्यवळण मार्गावरून एक सिमेंट मिक्सर वाहतूक करत होता. हे वाहन बाह्यवळण मार्गावरून सम्राटनगरकडे उतरणाऱ्या रस्त्यावर जात असताना वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने मिक्सर बाजूच्या प्रथमेश सोसायटीची संरक्षण भिंत तोडून सोसायटीच्या आवारामध्ये पलटी होऊन अपघात झाला. यामध्ये एकूण सात स्थानिक रहिवासी जखमी झालेत. त्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्यापैकी नासिरचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मुंब्रा पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी रुग्णवाहिकेसह तसेच मुंब्रा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, अग्निशामक दलाचे जवान, इमर्जन्सी टेंडर, रेस्क्यू वाहन, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी उपस्थित होते.
अजून म्हणजे जे काही खबर, जे काही लोक सांगतायत त्याच्यावरनं सहा जण आहेत असं म्हणतात, पण मी नक्की काही हे अहवाल आलेला नाही किती गे किती अपघातात किती जखमी झालेत, अजून काही तसं आलेलं नाही. त्या अपघाताची जबाबदारी कोणावर तरी घे कोणाला तरी घ्यावी लागेल. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दहा वेळा सांगून की बाबा इथे सेफ्टी काहीतरी ठेवा, गाड्यांना रोखण्यासाठी काही तजवीज करा, त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. आणि यांनी पण आणि नगरसेविकेंनी पण, म्हणजे या दोघींनी मिळून कंप्लेंट केली, त्यांना जागेवर दाखवलं. तर इथे एक स्पीड ब्रेकर असायला हवा होता, सेफ्टी बॅरिकेडिंग करायला पाहिजे होतं, सेफ्टी वॉल हवी होती, काहीतरी जेणेकरून घसरणारा माणूस थांबेल, म्हणजे घसरणारं वाहन थांबेल. तुम्ही त्या ब्रिजला पण ऍक्सिडेंट झाला तिथेही घसरणाऱ्याला थांबवणं कोण नव्हतं, इथेही बघा घसरणाऱ्याला थांबवणारं कोणीच नाही आहे. थांबवणारं म्हणजे जे काहीतरी ऑब्स्टिकल निर्माण झालं पाहिजे, ते ऑब्स्टिकलच नाही आहे. तर मी पोलिसांशी बोलेन, पोलिसांनाशी बोलून मग पुढची कारवाई निश्चित करू.
ये रोड जो है उसे सबसे पहले बंद कराना देना करा देना चाहिए. एक्चुअली यहाँ पे जब गाड़ी जा रही थी, बच्चे वहाँ पे बैठे हुए थे, उसे मना किया गया कि यहाँ से गाड़ी मत ले जा, फिर भी उसने लोडिंग गाड़ी यहाँ से लेके गया. और ये रोड हमको अभी फिलहाल यहाँ से बंद कराना है. और प्रशासन, पुलिस यहाँ पे कुछ नहीं है. इससे दो बार हादसा हो चुका है. इससे पहले भी एक बार हादसा हुआ, एक बच्चा मरा है यहाँ पे.
बस हमेशा यही बोला जाता है कि हमने उनको ये डाला था, अर्जी डाला था, फलाना डाला था.
हाँ.
ये अभी हादसा होगा, इसका जवाबदार कौन? किसी की औलाद गई है, उसका एक बेटा था, तो उसका क्या जवाब है? उसका सहारा कौन है? इसका जवाब कौन देगा? आज बोलते हैं ऐसा आड़ा बैरिकेड मारेंगे, कल वापस हादसा होएगा, उसका जवाबदार कौन है? हमको ये जवाब चाहिए.